मध्य Railway आणि पेश- पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीला पावसाचा फटका बसलाय. मध्य आणि पश्चिम Railway आज उशिरानं धावत आहेत आणि काही भागामध्ये Railway रुळावर पाणी सुद्धा साचलेलं आहे. Railway वाहतूक त्यामुळे आज मंदावलेली आहे. नेहमीसारखं जे रेल्वेचं वेळापत्रक आहे ते आज कोलमडलेलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं Railway वाहतूक सुरू आहे. त्यामुळे आपली नेहमीची लोकल गाठण्याची जी मुंबईकरांची लगबग असते ती आज काहीशी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आज ही लगबग थोडीशी मंदावलेली आहे. तर मुसळधार पावसामुळे मुंबईतल्या रस्ते वाहतुकीला सुद्धा याचा फटका बसलेला आहे. सध्या रस्ते वाहतूक मंदावलेली आहे, कारण ठिकठिकाणी पाणी साचलेले आहे. तसंच मुंबईतल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य सुद्धा आहे. त्यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा असं आवाहन Mumbai महापालिकेनं आज मुंबईकरांना केलेलं आहे. तर विमान वाहतुकीला सुद्धा या पावसाचा चांगलाच मोठा फटका बसलेला आहे. धावपट्ट्यांवर पाणी साचलंय आणि त्यामुळे वाहतूक विमान उड्डाणांची सध्या वेळापत्रकावर याचा परिणाम झालेला आहे. इंडिगो या विमान वाहतूक कंपनीनं सोशल मीडियावर एक प्रवाशांसाठी अलर्ट जारी केलेला आहे आणि यामध्ये आपल्या प्रवासाचं नियोजन करा, कंपनीच्या वेबसाईटवर तसंच ॲपद्वारे आपल्या विमान उड्डाणाची माहिती घ्या, प्रस्थान विमानाचं प्रस्थान आणि निर्गमन हे याच्या वेळा बदललेल्या असल्याचं इंडिगोकडून सांगण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.